राडा होणार बरं नाही ऐकणार.
ते नाश्ता नाही करताय?
स्विमिंग पूल मध्ये पोल्यावर कसं वाटतंय? आईच्या गावात एक नंबर. स्विमिंग पूल मध्ये पोल्यावर कसं वाटतंय?
आईची कटकट, आ, थंडी आहे.
ए मोबाईल गेलाय.
माझ्यावर खाली उभा कोण होता तो सांग मला आधी.
अरे काय चाललंय रे तुमचं? ए पार्था, आपण कुठे आता चाललात रे? हा पार्था, आपण कुठे चाललात? ए सूरज, आपण कुठल्या मंदिरात आलात?
शिर्डी.
प्रति शिर्डी. चला तर मित्रांनो, आता आम्ही प्रति शिर्डीला आलोय. मित्रमंडळी सर्व गाडीमधून उतरलेली आहे. आमचा आजचा ड्रायव्हर सोहम कोसबे. सूरजला तर काय हे उतरतायत का नाही?
बसतील गाडीतच.
ए चला ए ए पार चल चल चल
ते मिलिंद
चल आपण जाऊ. चला चला दर्शन घ्यायला जाऊ आपण. आपल्याला तिथं व्हिडिओ करायला भेटणार नाही, कारण मंदिरामध्ये मोबाईल घेऊ नाही शकत आपण, नेऊ नाही शकत आतमध्ये. तर चला. पार्था कवर घेते.
कितीला आहे कवर?
चला तर ह्यांना जायला घाई झालेली आहे, विलाला जायचं आहे त्यांना. काय रे ए कुठं जायची घाई आहे रे तुम्हाला?
राधिका.
कुठं जायची घाई आहे?
अच्छा एवढं काय करत
तर मित्रांनो आता आम्ही विलाजवळ पोहोचलेलो आहात आणि पार्थ पाटील याने बुक केलेला विला बघू शकताय. फोटो मध्ये दिसला तसं आपल्याला सेम दिसला आहे.
हा काय सेम दिसतोय.
गाडी आपण आपली गाडी इथं आहे, ती इथं पार्क करणार आहोत.
घोर फसवणूक झालेली आहे आमची या ठिकाणी. आईस पोरगे दाखवले वेगळे आणि इथं आल्यावर बघतो तर पोरगे लंगडे निघाले पायाने.
बघू शकता हा या विलामध्ये आपल्याला राहायचं आहे आजचा दिवस.
आजची नाही.
पार्था ए पार्था
राज पाय दिलास, राज पाय दिलास त्याच्यावर भोसडा गप.
पाय नाही.
उद्याचा कॅन्सल इथे राहणार.
काय?
अरे पण हा यार
हजार रुपये देऊन टाक.
चला तर तुम्हाला आतमध्ये शिरतानाची एंट्री दाखवतो. चला आत तर विलामध्ये आपण एंट्री केली आहे. सर्वप्रथम आपण काय बघणार आहोत? स्विमिंग पूल.
खतरनाक.
स्विमिंग पूल
गाडी पण
गाडी राईडला दिलेत आपल्याला.
आणि ही गाडी इथल्या विलाची आहे, ती कधीही नेऊ शकता. हा स्विमिंग पूल खोल भरपूर आहे, खोल साईडला. हा बाय पार्था आपल्याला फोटो असा आला, हा बा असा
हा असा आलाय का तरी त्यात आपण गडबड.
हा इकडून पिसवणी काढलं जातं. नाही इथं हे बघ, इथं हे पण आहे. जाऊ दे, याच्यात जाम बघू आपण.
टेम्पो पण ही घाण ही घाण काढायला सांग.
खर काढू आपण. कोच मारला त्याचा डोकं कुठे
नाही नाही
बसणारी लावले.
बघू शकता विला पार्थने बुक केलाय म्हणून तो स्वतः मेहनत करत आहे. थोडीशी घाण पडली होती. तर मित्रांनो बॅगा वगैरे आम्ही आतमध्ये टाकून घेतोय. आता बघू शकताय आलिया भोगाशी असावे सागर सादर का?
हे झाड सादर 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 सादर.
हा तेच ते तेच बिसलरी घेतेस रोहित. मला सांग विला एक नंबर आहे ना? ते आपण उद्या सांगू का?
देखो अभी मैं कुछ बोल नहीं सकता क्योंकि घर पे फैमिली वाले देखते हैं, वरना ऐसी ऐसी गाली दे.
ओके. ए सूरज हा बघू शकते आहे आणि क्रिकेटचं सामान आणलेलं आहे. चला तुम्हाला विला दाखवतो.
तोच मोठं सामान आहे आणि गाडीचा डिक्की कोण लावेल?
हे डिक्की लाव रोहित. तिघांची रूम, त्यानंतर इथं पार्थ, सूरज आणि हर्ष या तिघांची रूम.
घाण नाही ते पानं पडले असतील ना, पानं आहेत ना झाडांची.
हा हा.
का?
तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय स्विमिंग पूल मध्ये. पहिला दिसला आपल्याला स्विमिंग पूल, आता साफ स्वच्छ केलेला बघू शकताय. इथं पोहत आहेत आणि एक नंबर आहे स्विमिंग पूल. इकडे प्रथम पाटील, राज डावटे, सूरज वाणे. त्यानंतर ह्यांची नंतर ओळख करून देतो. साऊंड आणतो नंतर, थांब जरा. तर मित्रांनो, जर स्विमिंग पूल असेल तर विल्याला मजा आहे, जर स्विमिंग पूल नसेल तर मग विल्याला काय मजाच नाही. बघू शकता आम्ही आल्या आल्या पहिले स्विमिंग पूल बघितला, त्यानंतर स्विमिंग पूल मध्ये उड्या मारल्यात. ते बघा, बघू शकताय रोहित आपल्याला काहीतरी सांगू इच्छितो, बोल ना. बघू शकताय त्यांचा आनंद गगनात मावेना. स्विमिंग पूल बघताच आनंद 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 आनंदी. आपल्याला पण पोहायला जायचं आहे, पण दोन मिनिटं ब्लॉक करतो, त्यानंतर पोहायला जातो.
बचाव बचाव पद्मासन उडी मारतो, पद्मासन. हे बघ पद्मासन.
हा बघू शकताय वेफर्स खातोय पार्थ पाटील, आयफोन. हा दुसरा आयफोन, तिसरा आयफोन पण आहे इथं.
नाही, स्पीकर आण.
या मला वाटलं मोबाईल पाहिजे काय पाण्यात. ए रोहित, रोहित नाही सोड. स्विमिंग पूल मध्ये पोल्यावर कसा वाटतंय? आईच्या गावात एक नंबर. स्विमिंग पूल मध्ये पोल्यावर कसा वाटतंय?
आईची कटकट, आ, थंडी आहे.
<laughs> ए मोबाईल गेलाय.
अरे भवाडा उभा नाही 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 तो माझ्यावर खाली उभा कोण होता तो सांग मला आधी.
काय यार फालतूगिरी
अभी घर पे फैमिली वाले देखते हैं, वरना ऐसी ऐसी गाली देगी.
या नीट या.
बॉल बघ असला चांगला.
अरे या माझं नीट आहे रे.
कुठं आहे?
ए, सगळ्यांनी गाडी लावूया असं. ए, चांगलं आहे सगळ्यांना.
भारी लावायचं.
ए, टाइमलॅप्स कर मग आदित्य जरा. ए, नीट राहा, खाली नीट राहा, खाली नीट राहा.
तर मित्रांनो अशीच आपण मजा मस्ती करणार आहोत आजच्या दिवसामध्ये. तर मी तुम्हाला तर मित्रांनो आजच्या दिवसामध्ये तुम्हाला अशीच मजा मस्ती बघायला भेटणार आहे. तर ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. तर मित्रांनो आपली उडी मारायची पाळी झालेली आहे. हा कुठं आहे? मी डायरेक्ट आता खोच मारतोय. हे नको तुला साईडला कर. इथनं पडलाय आता परत कोसलशील. तर मित्रांनो अर्ध्या तास पोहल्यानंतर बस झालेला, आता थंडी लागायला लागली आहे. बघू शकता हे अजून पोहत आहेत. मी चाललोय रूम मध्ये आंघोळ करायला. त्यानंतर हे दोघ जण इथं गाडी धुवत आहेत, रोहित अपराध आणि सोहम कोसबे गाडी वॉश करतायत. चला आपण वरती जाऊन
मला दे मला दे एक चंबूर
वरती जाऊन आंघोळी करूया मस्तपैकी गरम पाण्याने. रोहित कपडा कोणाचा आहे रे?
कुठला तो इथलाच आहे.
तो चला ये, चला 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 बघूया ह्याच्यावरून उडी मारतोय. पडलास तर दात फुटतील एवढा सांगतो.
चला जिरली आजी, जिरली जिरली त्याची. बघू शकताय मित्रांनो, पाऊस भरपूर पडतोय तरी पण आम्ही इथे आपल्या काय बोलतात त्याला स्विमिंग पूल मध्ये पोहतोय. नाव नाही आठवला म्हणून मी लेट बोललो. बघू शकता एक नंबर असा रिसॉर्ट. आधी आम्ही खराब बोलत होतो पण आता एक नंबर. बघू शकताय किती धमाल मस्ती करत आहेत पोरं. ना इथं बघू शकताय गाडी वॉश करतायत दोघ जण. एक नंबर मेहनतू मुलगा म्हणजे रोहित.
गाडी मेन आहे, गाडी मेन आहे, बाकी सगळे नंतर.
बराबर आहे. ओ वो अपनी जान है. क्या है?
गाडी पॉश पाहिजे, स्वतःच्या अंघोळ नसेल तरी.
काय रोहित ती
लक्ष्मी आहे आमची. काय रोहित? हा, ड्रायव्हिंग.
आम्ही त्याच्या बघू शकताय श्री स्वामी समर्थ ब्रह्मांड नायक. इकडे राज आलेला आहे. चला मी चाललो आंघोळीला, बाय बाय. बाकीचा टेक आपण नंतर बघू, बाय बाय. चला तर मित्रांनो आपला नाश्ता आलेला आहे जेवायचा. बघू शकताय काय मागवलेला आहे. चला तर मित्रांनो आम्ही नाश्ता करून घेत आहोत. चटणी तुझ्या ह्याच्यात पण ना.
जा रे. थांब मग मी पण येतो, तिघच जातो. मग चल म्हणून
तर मित्रांनो इथं आपला बनत आहे या गॅसवरती चिकन. हा साईडला घे रे.
साईडला गेली.
त्यानंतर सूरज चाकून बघत आहे कसा झालाय ते.
बरोबर ना?
एक नंबर. आणि इथं आम्ही फ्राय करणार आहोत. त्यानंतर बिर्याणी. यांचं काम होईपर्यंत आपण या रूम मध्ये जाऊया. तिकडे राजची रूम आहे, तिकडे यश. ओके, आणि बाकीचे वरती आहेत. हा चला तर चिकन रेडी झालेलं आहे.
ए, तीन हजार रुपये दिले त्याला. तो घेईल. परत काय त्याला नको तो तीन हजार.
हा माझा, हा माझा आहे.
उंच झेप घेतली. लाईट गेलेली आहे या ठिकाणी गाईज. आणि या ठिकाणी आपण बघू शकता हिमालय, हिमालयामध्ये आल्यासारखं बर्फाचा पार होतो. मी आलो बर्फ घेऊन आलो.
ये ये काय रे बिर्याणी?
राज
झाली, बस झाली.
लिंबू माझे, मी पैसे दिले, लिंबू माझे
अण्णा, अपराध अण्णा.
बिस्लरीचा बिर्याणीचा धंदा.
तर जेवण आपला झालेला आहे. हा बघू शकता, पान आणलेलं आहे हर्ष बिर्जे. ओके, पान.
लागली पेनड्राईव्ह लागली.
<clears throat> शुभ सकाळ मित्रांनो. आत्ता मी झोपून उठलेलो आहे आणि बाकीचे बघू शकताय काय करतायत. या रूम मध्ये तर कोणी नाही. हा ब्लॉग आपण इथंच संपवतात. आज आम्ही चाललो घरी.
राज, राज,
ए रोहित, चल गाडी टाकून घे.
कान
गाडी नाही, बॅगा टाकून घे.
माझ्या मी पण फेकीन माझ्या बॅग.
हे बॅगा घ्या, चल टाका, चला.
फेकून टाकेन सरळ तुझी बॅग. माझ्या बॅगवर शहरात तरी चालव, माझी खाली ठेव.
डिकी लाव ना, नाही तर इकडनं वर.